तर जातीवर राजकारण होतं. पैशावर जर इलेक्शन होत असेल तर उद्या पाण्याचे प्रश्न तेच राहणार आहे.
कोणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
पण पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी आणि आमदारांनी कोणीही काही काम केलेलं नाही.
राज्यात महानगरपालिकेचे बिगुल वाजलेलं आहे आणि आता जसं जसं दिवस जवळ येत तसं तसं आता प्रत्येक वार्डामध्ये मात्र आता रंगतदार निवडणूक होताना देखील पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील 30-40 वर्षापासून महायुतीची सत्ता होती. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, Shivsena यांची सत्ता होती. मात्र आपण जर पाहिलं तर बहुतांश वेळी ही शिवसेनेच्या हातात छत्रपती संभाजीनगरची महानगरपालिका होती. मागील निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी पार्टी होती त्यांनी विकास केलाय का, यासाठी lok shevay न्यूज घेऊन आलेले महानगरपालिकेची polkhol. यामध्ये या सर्व मंडळीचे मी प्रथमतः सगळ्याचे स्वागत करत आहे. मागील निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी पार्टी होती, जे आश्वासनं दिले होते ते आश्वासनाची पूर्तता झाली का?
नाही, आता आश्वासनची पूर्तता काही झाली नाही. आणि ज्या काम त्यांनी आश्वासन दिले होते, ज्या त्यांना स्मार्ट सिटी आहे, स्मार्ट सिटीचे जे काम होते आपल्या जीवना जे शहर आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे, हा काम झालेले नाही. आणि त्या सिवर लाईन, ते ड्रेनेज लाईनचे जे काम होतं ते अपुरं आहे. ते वॉटर युटिलिटीचं काम होतं, त्यांचे आश्वासन दिले, त्याचं 10 वर्ष पूर्ण झालेले आहे, ते आतापर्यंत झालेलं नाही. त्याचे जॉईंट कनेक्शन मिळवलेलं नाही आणि काही त्या भागामध्ये स्लम एरियामध्ये आतापर्यंत लाईन जोडलेली नाही.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मागील ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळी जी सत्ताधारी पार्टी सत्तेत आली होती. छत्रपती संभाजीनगरचा सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. तो पाण्याचा प्रश्न प्रत्येक जण निवडणूक टायमाला डोळ्यासमोर ठेवतो आणि निवडून येतो. काय छत्रपती संभाजीनगर वासियांना पाणी मिळालंय?
पानी अभी तक नहीं मिला। जैसा कि सब जानते हैं कि समांतर जलवाहिनी जो आई थी 2015 में, बड़े बड़े वादे किए गए थे, लेकिन उस पर कुछ भी नहीं हुआ। जो स्कीम 800 करोड़ की थी, आज 2000 करोड़ की हो चुकी है, उससे भी क्रॉस हो गई, लेकिन अभी तक जो है उस पर कुछ भी किस्म का काम नहीं हुआ। जो आश्वासन दिए गए थे उसमें कोई भी आश्वासन नहीं हुआ। चाहे प्रधानमंत्री आवास योजना का जो मामला है, वो स्कीम 2016 में शुरू की थी, लेकिन आज 2025 चल रहा है, लेकिन अभी तक उनके चॉइस फॉर्म मंगाए जा रहे हैं। ये स्कीम जो है दोबारा वापस करने के लिए हम लोगों ने प्रयत्न किया था। 2022-23 में ये जो है स्कीम दोबारा शुरू हुई, 2-3 टेंडर आए, लेकिन उसमें भी नहीं हुआ। स्मार्ट सिटी के नाम पे सिर्फ यहाँ के जो आयुक्त साहब है वो अपनी पीठ थपथपा रहे हैं, उसमें बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है। चाहे पानी का मसला हो, चाहे ड्रेनेज का मसला हो, स्ट्रीट लाइट का हो, ये सब में बड़ा भ्रष्टाचार हुआ है। लोग बिल्कुल संतुष्ट नहीं है, लोग बहुत ज्यादा गुस्से में है। अब हमने आने वाले समय में लोग जो है एक अच्छे नगर सेवक को और जो पार्टी जो वादा करके सही में भी जो करना चाहते हैं, ऐसे लोगों को लोग जो है निवड करके देंगे।
काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये कचऱ्याचा देखील मोठा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी पाहिला आपण तर घाण कचरा पडलेला आहे, त्यामुळे अनेकांचे रोगराई, आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. मागच्या वर्षी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या जे काही पार्टी सत्तेत बसली होती त्यांनी तुमच्या जे आश्वासनं दिले होते त्याची पूर्तता त्यांनी केली का?
नाही, पूर्तता काही झालेली नाही आहे. आणि मागच्या आम्ही जे आहे तर आझाद देशामध्ये राहतोय, हे भारत आझाद देश आहे, परंतु आम्ही जेव्हापासून बघतोय तेव्हापासून आम्ही पाणीपासून जे तर पाणी आम्हाला आमच्या शहराला आतापर्यंत मिळालेलं नाही, तर मग आझाद कशा कशा प्रकारे आम्ही आझाद आहे? आणि दुसरी गोष्ट जे आहे तर हे जे तर जसे इलेक्शन लागतात, स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन लागतात, हे जे नेते मंडळी जे आहे हे लोकांच्या गल्ल्या गल्ल्या घरोघरं फिरतात, परंतु 5 वर्षे जे तर हे कोणालाही भेटत नाही. आणि आज जे आहे तर आपल्या शहराला आमदार, खासदार आणि नशिबाने जे तर पालकमंत्री मिळालेले, सामाजिक न्यायमंत्री मिळालेले आपल्या शहराला, परंतु या शहरात जे आहे तर आज 1.5 वर्ष झाले पण पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी आणि आमदारांनी कोणीही काही काम केलेलं नाहीये आणि कोणीही काम करत नाही. अरे झाला पाण्याचा विषय का फक्त हे कागदावर devendra fadnavis जे आहे तर ज्यावेळेस बी शहरात येतात पाण्याकरता आम्ही एवढे कोटी दिले, एवढा पैसा दिला, फक्त कागदावर आणि भाषणावर आहे. या शहराला जे तर मागच्या काही वर्षापासून पाणी मिळत नाही. जर पाणी देत नाहीये या शहराला तर मग हे कशाचे नेते मंडळी? आणि या ठिकाणी जे तर जे मनपायुक्त आहे याची लोकशाही चालू आहे. हा फक्त जे तर मंत्री, आमदार, खासदार यांच्या दबावामध्ये कोट्याचे काम त्यांचे करतोय, पण सर्वसामान्य जनतेचा या शहरामध्ये आजपर्यंत काहीच काम झालेलं नाही. तोच परिस्थिती आहे जी 30 वर्ष जुनी होती आणि आता याच्या पुढे पण आम्हाला फक्त आश्वासन मिळणार आहे, काही काम करणार नाही या जनतेचे, आम्ही बघितलेलं आहे.
नक्कीच अनेक वर्षापासून जर पाहिले तर या ठिकाणी मात्र महायुतीत सत्ता आहे. जनता सांगते अद्यापही काम झालेलं नाही. नेमकं जनतेच्या मनामध्ये काय आहे, कसा खासदार, कसा नगरसेवक असला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? जे तुमच्याकडे काम जे आहेत ते अद्याप झालेले नाही, तुमच्या बेसिक ज्या गरजा आहेत, काय गरजा होत्या नेमकं?
नगरसेवक तर काय करप्टेडच नाही पाहिजे, पूर्ण सिस्टमच करप्टेड झालेलं आहे. लोकांच्या समस्या पहिले सुटल्या पाहिजे. सुरुवात अशी आहे की पहिले इलेक्शनमध्ये पैसाच नाही चालला, तिथूनच अगर विदाऊट करप्शन इलेक्शन झालं तर पुढं लोक इमानदारीनं काम करतील. लोकांनी आज ही इलेक्शन कोणत्या माध्यमातून करायचं हे विचार करण्याची गरज आहे. कारण की आजपासूनच जर सगळ्या गोष्टीचे मतदाराचे पैशाच्या गोष्टी चालत असेल, पैशावर जर इलेक्शन होत असेल तर उद्या पाण्याचे प्रश्न तेच राहणार आहे. पुढच्या वेळेस पण तुम्ही तीच येऊन बैठक घेणार आहे, त्याला काय अर्थ राहणार नाही. झाले आता 88 पासून महानगरपालिका झालेली आहे, अजून पण आपला पाण्याचा प्रश्न झालेला नाही. फक्त जातीवर राजकारण होतं, याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जातीवर राजकारण होतं. ज्या ज्या वेळेस निवडणुका समोर येतात त्यावेळेस मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू आणि मुसलमान हाच विषय गाजला जातो. काय सांगाल, प्रत्येक वेळेस जे आहे तर कोणत्याही निवडणूक असो, हिंदू मुसलमान या दोन्हीच गोष्टीवर निवडणुका लढतात. ज्या बेसिक गरजा आहेत सर्वसामान्याच्या त्याकडे मात्र सर्वांचं दुर्लक्ष असतं.
ह्याच्यामुळे आता असं झालेलं आहे शहरामध्ये का हा राजकारण फक्त जातीवादीचा झालेला आहे. जातीवादामध्ये सगळा पूर्ण म्हणजे हा शहर तयार होण्याचं काम चालू आहे. कोणताही विभक्त पक्ष असो, कोणी असो, ते म्हणतो आम्ही आमचा, हे म्हणतो आम्ही आमचा, याच्यामुळे जनतेचे हाल होत आहे. तर भाजप असो किंवा Shivsena असो या कोणताही पक्ष असो, आज शहरामध्ये कोणाचाही लक्ष नाही. आज शहरामध्ये महानगरपालिका आयुक्त हे आपली मनमानी कारभार चालवतात. आज अतिक्रमणचा विषय झाला, आज एवढा मोठा पावसाचा विषय झाला का आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस झाला की लोकांचे घरं वाहून गेले, तरी पाणी आज नळाला 8 ते 10 दिवसाआड नळाला पाणी आहे. तर असं म्हणजे औरंगाबाद शहराच्या विकासाकडे कोणाचंही लक्ष नाही. औरंगाबाद शहराचा छत्रपती संभाजीनगरही झाला तरी कोणी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. श्री छत्रपती संभाजीनगर हे एवढं मोठं नाव आमच्या औरंगाबाद शहराला देण्यात आलेलं आहे, तरी हे लोक आमच्या औरंगाबाद शहराला छत्रपती संभाजीनगर मानायला तयार नाही. तर हे नेत्यांना आता कधी कळणार का छत्रपती संभाजीनगरामध्ये विकास कधी होणार हो, या इथले हे लोकांची समस्या कधी संपणार? अहो साहेब, काय काही वार्डामध्ये तर असं आहे की जायला लोकांना रस्ता आज पण सरळ नाही. काय आज नारेगावमध्ये आज मी स्वतः जाऊन सर्वे केलेला आहे. नारेगावमध्ये एवढी परिस्थिती खराब आहे हालिकीची का लोकांना पावसामध्ये घराच्या बाहेर निघता येत नाही, लहान मुलांना शाळेत जाता येत नाही, एखादी ॲम्ब्युलन्स आली तर त्या बस्तीमध्ये जाऊ शकत नाही. ही परिस्थिती नारेगावमध्ये आहे, मिसरवाडीमध्ये आहे, तुमच्यानंतर पडेगावमध्ये आहे. तर असे भरपूर एरिया आहे. माझा मान्य आयुक्त साहेब, तुम्ही अजून 50 वर्ष प्रशासक राहा, पर शहराकडे लक्ष द्या, माझं फक्त एवढं म्हणणं आहे.
माझ्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांची देखील भावना जाणून घेणार. काय सांगाल, मागील निवडणुकीमध्ये जो तुमचा नगरसेवक होता त्या नगरसेवकाने विकासाचे काय कामं केले आणि काय बाकी काय वाटतं तुम्हाला तुमच्या एरियामध्ये नगरसेवकाने कामं केले?
अभी हमारे वार्ड में तो नगर सेवक ने कोई काम नहीं करे, क्योंकि 5 साल से नगर सेवक थे नहीं, 5 साल से नगर सेवक थे नहीं। और हम 10 साल से सुन रहे हैं कि औरंगाबाद संभाजी नगर स्मार्ट सिटी बन रहा है, तो हमको स्मार्ट सिटी से नहीं दिख रहा है ये औरंगाबाद संभाजी नगर, ये गड्ढों की सिटी दिख रही है। आज वार्डों का ये हाल है कि नलों में पानी नहीं है। हमारी माँ बहनें हंडे कलचे लेके इधर उधर पानी ला रही है। तो हमारी प्रशासन से ये गुजारिश है कि पहले एक दिन नल कीजिए और पानी भरपूर दीजिए। और मेरे को सवेरे 5 बजे जब मैं जाता हूँ तो मेरे को औरंगाबाद शहर में संभाजी नगर में कुत्ते कुत्ते नजर आ रहे, आते नहीं है।
राजकीय नाही आहे, सामाजिक,
हाँ, ये आते नहीं है।
हमने सामाजिक बोले.
हाँ, तो बच्चों को, बच्चे स्कूल जाते हैं, माँ बहन स्कूल जाती है, कुत्तों से डर रहता है। अभी एक बच्चे को कुत्ते ने काटा। हाँ?
म्हणजे इथं कुत्र्याचा देखील समस्या आहे. काय काय छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील प्रशासनाने जे सत्तेत होते त्यांनी विकास केलाय का शहराचा?
नाही, आतापर्यंत औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये काय विकास झालेला नाही. फक्त विकास एक बंद कोठडीत राहिलेला आहे. आतापर्यंत कुठं विकास नाही. आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरला जे महानगरपालिका, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जे स्मार्ट सिटी घोषित केली होती, ते पण आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर एक 5 पैशाची स्मार्ट सिटी दिसत नाही. तिथं पहा, कचरा, कागदावर दिसणारी चीज स्मार्ट सिटी आहे. आतापर्यंत जे आहे कचऱ्याचा प्रश्न असला, पाणीचा प्रश्न असला, कुत्र्याचा प्रश्न असला, लहान मुलासाठी जे शाळाचा प्रश्न असला, ते महानगरपालिकामध्ये सुटण्यात आलेला नाही. आणि तेव्हापासून श्रीकांत कमिशनर साहेब आले तेव्हापासून महानगरपालिका जे आहे एक मनमानी कारोबार चालतोय. तिथं लोकशाही नाही, हुकुमशाही चालते. म्हणून आणि दिव्यांगाचे जे प्रश्न आहे ते प्रश्न पण महानगरपालिकापर्यंत सुटण्याचं काम करत नाही. आतापर्यंत कोणी याच्यामध्ये दखल घेतलेली नाही.
काय सांगाल, छत्रपती संभाजीनगरमधील तुमच्या वार्डातल्या नगरसेवकांनी काय कामं केलेत, जे आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झाली का?
खरं तर मागच्या 5 वर्षाचा जो कार्यकाळ आहे तो या शहराच्या दृष्टीने अत्यंत वाईट कार्यकाळ असा म्हणावा लागेल, कारण या ठिकाणी सातत्याने जाती आणि धर्माच्या नावावरती राजकारण केलं गेलेलं आहे आणि या राजकारणामध्ये तिथल्या सामान्य नागरिकाला गुरफटून ठेवलेलं आहे. मग त्या दलितांच्या वसाहती असतील, मुस्लिमांच्या वसाहती असतील, या वसाहतींची आजही परिस्थिती बदललेली नाही आहे. आणि नगरसेवक म्हणून निवडून आलेले जे काही लोकप्रतिनिधी आहे त्यांनी केवळ स्वतःची घरं भरण्याची काम केलेली आहे. आज तुम्ही मागच्या कार्यकाळामध्ये जर बघितलं, जे निवडून आलेले नगरसेवक आहे, जो टू व्हीलरवरती फिरून नगरसेवक झाला तो आज 4 चाक्या, 2-2 3-3 4 चाक्याच्या गाड्या त्याच्याकडे आहेत, 2-2 4-4 मजल्याची घरं त्याच्याकडे आहे, पण वार्डाची परिस्थिती अत्यंत बकाल आहे. आज या शहरामध्ये आपण बघतोय की सामान्य माणसाला 2 वेळेच्या जेवणाची सोय नाहीये, पण स्मार्ट सिटीचा एवढा डंका वाजवला जातोय. कसली आली स्मार्ट सिटी जिथं तुमच्या माणसाला, रस्त्यावरती चालणाऱ्या माणसाला सुरक्षितता नाहीये, रस्त्यावरती व्यवसाय करणाऱ्या माणसाला कधी त्याचा गाडा उचलून घेऊन जातील महानगरपालिकेचे लोक आणि कधी त्याच्याकडनं पैसे उकळतील अशी परिस्थिती आहे. इथला सामान्य रिक्षावाला सुद्धा 2 पैसे कमवण्याची त्याची ताकद राहिलेली नाहीये. आज या शहरामध्ये सर्वाधिक खचलेला आणि पिचलेला जर वर्ग असेल तर तो गोरगरीब वर्ग आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा दिलासा महानगरपालिकेने दिलेला नाहीये. आज या शहरामध्ये प्रचंड प्रमाणात हुकुमशाही वाढलेली आहे, क्राईम वाढलेली आहे, अधिकाऱ्यांची दादागिरी वाढलेली आहे. येत्या कार्यकाळामध्ये जे काही नगरसेवकच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये सामान्य जनतेने विचार केला पाहिजे की आमदार, आमदाराचा मुलगा किंवा एखादा नगरसेवक त्याची बायको यांना निवडून देण्यापेक्षा एका सामान्य कार्यकर्त्यांना निवडून दिलं पाहिजे, जे लोकांच्या प्रश्नांवरती भांडतात, लोकांच्या प्रश्नांवरती काम करतात, अशा लोकप्रतिनिधींना निवडून यावी अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच घराणेशाहीला सर्वसामान्य जनतेचा विरोध आहे, कारण की घराणेशाही नाही पाहिजे. जे लोक रात्रंदिवस पक्षासाठी झटतात, कार्यकर्ते म्हणून काम करतात, अशा लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे. काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या वेळेस जे काही सत्ताधारी पक्ष होतं त्या पक्षाने जे काही आश्वासने दिले होते त्याची पूर्तता झाली का? तुमच्या वार्डाचा विकास झालाय?
खऱ्या अर्थानं गेल्या 40 वर्षापासून जो कार्यकर्ता म्हणून काम करतो, कार्यकर्ता याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला नाही. महानगरपालिका 1988ला या ठिकाणी स्थापन झाली.
ज्या तळागाळातला माणूस होता त्यावेळेस तो प्रथम महानगरपालिकेमध्ये निवडून आला. त्याच्यानंतर जो कार्यकर्ता तळागाळातला होता त्याला न्याय मिळाला नाही. खऱ्या अर्थानं पैशावाल्याचं या ठिकाणी हित साधलं गेलं आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी म्हणजे कोणत्या पक्षाचा असेल तो कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय मिळाला नाही. संभाजीनगर हे नाव छत्रपती संभाजीनगर हे महानगरपालिकेला प्राप्त झालेलं आहे आणि स्मार्ट सिटीच्या नावानं जर पाहायला गेलं तर या ठिकाणचा विकास पूर्णपणे खुटलेला आहे आणि जातीपातीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी सर्व समाजाला भरपूर निघण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आहे. आणि महानगरपालिका खऱ्या अर्थानं जर महानगरपालिकेला या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला झोपडपट्टीतल्या सर्व शेवटच्या घटकातल्या, मग तो दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, तेली असेल, तांबोळी असेल, याला न्याय मिळण्यासाठी महानगरपालिकेच्या शाळा ज्या ठेकेदाराला दिलेल्या आहेत त्या तात्काळ त्या ठेकेदाराच्या ताब्यात घेऊन सर्वसामान्याच्या महानगरपालिकेने ते चालवल्या पाहिजेत, अशा मताचं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त केलं आणि मी इथे थांबतो.
काय वाटतं, महानगरपालिकेने ज्या आश्वासने दिले होते, जे सत्ताधारी पार्टी होती आणि ते महानगरपालिकेमध्ये येऊन बसले होते, त्यांनी तुमच्या का आश्वासनाची पूर्तता केली का? छत्रपती संभाजीनगरचा विकास झालाय का? आणि सगळ्यात बेसिक जो प्रश्न आहे पाण्याचा, तो मिटलाय?
देखिए, पिछले 25 सालों से Shivsena और बीजेपी की यहाँ पे सत्ता है, लेकिन जनता जो मूलभूत सुविधा से जो वंचित है, यानी कि जो मूलभूत सुविधा पानी है, कचरा है, ड्रेनेज का मसला है, ये लोगों को यानी कि 25 साल हो गए, लेकिन अभी तक ये जो है इनकी सत्ता में केंद्र में सरकार आ गई, मगर लोगों को पानी नहीं मिला अभी तक। शहर में इनके स्मार्ट जो है ऑफिस बन गए, इनके घर स्मार्ट हो गए, इनके पास जो है तो गाड़ी आ गई, जो साइकिल पे चलने वाले थे, जो रिक्शे में चलने वाले नेता थे, जो रिक्शा चलाने वाले थे, वो जो है तो आज मर्सिडीज में घूम रहे। मगर औरंगाबाद की जनता वही पानी के लिए परेशान है, वही कचरे के लिए परेशान। और दो शहर बसते हैं यहाँ पे। हमारा बोलना है, एक होता है जो हमारे दलित मुस्लिम जो भाई जो बस्ती में रहते हैं, और एक जो होता है जो आलीशान इनके जो कॉलोनियाँ और इनके रोड और इनके मकानात बने होते हैं, वहाँ से ये लोगों की जो है तो हम देखिए वहाँ कोई चीज़ में परेशानी नहीं होती। वहाँ बरोबर एक दिन जो है तो पानी आता, हमारे 8 दिन में अभी भी जो है तो हम पानी के लिए तरस रहे। और मेरा बोलना ये है आयुक्त साहब से, साहब आप तो बहुत अच्छा है, जब से आप आए हैं आपने पूरे औरंगाबाद का सत्यानाश करके रख दिए, सिर्फ तोड़ फोड़ के अलावा कुछ भी नहीं है। और आप जो है तो आप निवडणूक जो है तो सर पे ला लिए, अब हिंदू मुस्लिम करेंगे भाजपा के और सेना के लोग और सत्ता में आएंगे, इनको दूसरा काम नहीं है। ये निवडणूक लड़ना है ना तो इनको बोलना सीधा सीधा वोट मांगो जनता से काम के ऊपर।
जातिवाद के ऊपर मत मांगो वोट। तुम्हारे को अगर ताकत है तुम्हारे बीजेपी और जनता यानी कि Shivsena में, तो इनका काम है ये तोड़ फोड़ की राजनीति, ये घराने की राजनीति बंद करो और विकास के काम पे वोट मांगो। अब विकास कुछ करे नहीं, विनाश ही कर रहे हो सिर्फ।
विनाशच केला, विकास झालाच नाही. छत्रपती संभाजीनगरचा विकास झालाय का? महानगरपालिकेमध्ये जे लोक सत्तेत बसले होते त्यांनी त्यांच्या वार्डाचा विकास केलाय?
विकास म्हटलं तर आता 30-40 वर्षापासून ड्रेनेज लाईन बदललेल्या नाही आहेत, कचरापट्टीचा प्रॉब्लेम आहे आणि 6 वर्ष तर कुठेच नगरसेवक आणि महापौर नसल्यामुळे प्रशासन राजमध्ये फक्त पाडापाडीच झालेली आहे. त्यामुळे विकास आता होईल ही अपेक्षा करून आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ.
विकास झालेला नाही.
विकास झालेलाच नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते छत्रपती संभाजीनगर येथील सर्वसामान्य जनता. मागील 30-40 वर्षापासून मात्र जे सत्ताधारी पार्टी होती त्यामध्ये मात्र पाहिलं आपण तर विकास हा छत्रपती संभाजीनगरचा झाल्याचा कुठेही दिसून येत नाही. अनेकांनी मात्र महानगरपालिकेवर आरोप केलेले आहेत. अनेक महानगरपालिका शाळा आहेत त्या ठेकेदाराच्या हातात दिलेल्या आहेत. कचरा देखील आपल्याला रस्त्यावरती दिसत आहे. पाण्याचा प्रश्न छत्रपती संभाजीनगरचा हा गेल्या मागील 20 वर्षापासून अत्यंत संवेदनशील विषय बनलेला आहे. मात्र अद्याप छत्रपती संभाजीनगर वासियांना पाणी अद्याप मिळालं नाही. अजूनही 8 ते 10 दिवसाला पाणी मिळतं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरची जनता कोणाच्या पारड्यात मत टाकते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. संजय अय्यर, lok shevay news, छत्रपती संभाजीनगर.